संभाजी महाराजांच्या देदीप्यमान इतिहासाच्या स्मृती जागवण्यासाठी 32 वर्षांपूर्वी संगमेश्वरला नियोजित करण्यात आलेलं संभाजीराजे स्मारक अर्धवट अवस्थेत आहे. महाराष्ट्राच्या शूरवीराचा इतिहास धुळखात पडलाय, हे खेदजनक आहे. बघूयात या संदर्भातला रिपोर्ट.
जागोजागी वाढलेल्या या काट्याकुट्यांच्या रानवेली आणि पाऊल सुद्धा ठेवायला जागा शिल्लक नाही इतकं गवत आणि कचरा. यातून ही जी काही वास्तू दृष्टीस पडतीये ते आहे छत्रपती संभाजी राजेंचं स्मारक. होय, संभाजी महाराजांचं स्मारक आहे हे. 1986 साली पायाभरणी करण्यात आलेल्या या स्मारकावर गेल्या 30 वर्षात 75 लाखाहून अधिक रक्कम खर्ची पडली आहे. पण हे स्मारक अजूनही पूर्णत्वास गेलेलं नाही.
त्या इमारतीला जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये खर्च झाले. म्हणजे त्या कमिटीचा त्याच्यावर हे नाही, तुम भी खाओ हम भी खाओ असं झालं आणि त्यात एवढा भ्रष्टाचार झाला. पण तिथे एखादी सुंदर वास्तू उभी राहिली, फोटो नाही.
एक फोटो पण नाही तिथे.
परत तुम्ही एखाद्याला तुम्ही आता तर तुम्ही गेला असाल, बघितला असाल, मग एखादा माणूस चालत आत जाऊ शकत नाही, अशी त्यांनी हालत केला नाही.
संभाजीराजे संगमेश्वर मधल्या कसबा भागातल्या सरदेसाईंच्याच या वाड्यात काही काळ वास्तव्यास होते. इथूनच रायगडला जाण्याचं त्यांचं नियोजन असताना ते औरंगजेबाच्या कैदेत सापडले. याच सरदेसाईंचे वंशज सुभाष सरदेसाई यांनी इथल्या मुख्य चौकात ग्रामस्थांच्या सहकार्यातून राजेंची आठवण म्हणून हा पंचधातूचा अर्धपुतळा बसवला. पण शिवसेनेचे नेते आणि पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी दुर्लक्षित स्मारकाकडे लक्ष न देता हा अर्धपुतळा हटवून इथे नवा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचा घाट घातलाय, ज्याला सरदेसाईंचा विरोध आहे.
तर आम्ही उभा केलेला पुतळा न तोडमोड करण्यापेक्षा तो जो काय भव्य दिव्य त्यांना पुतळा द्यायचा आहे तो 80 लाख रुपये सरकारनं ज्या स्मारकावर खर्च केले तिथेच तो बसवण्यात यावा असं माझं मत आहे.
बक्षीसपत्रानं स्मारकासाठी देण्यात आलेल्या खासगी जागेत हे स्मारक उभारण्यात आलंय. त्यामुळे प्रशासनही आता या स्मारकाकडे डोळे झाक करतंय. त्यामुळे सध्या स्मारक समितीकडे असलेल्या या स्मारकाचा ताबा तरी प्रशासनानं घ्यावा अशी मागणी वाढू लागली आहे.
संभाजी महाराजांच्या नावावर वेळोवेळी राजकारण आणि वेगवेगळी आंदोलनं पुकारणाऱ्या अनेक संघटनांपैकी एकाही संघटनेला याचं गांभीर्य नाही की छत्रपतींच्या राज्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या या शूर राजाचा इतिहास असा या वेली आणि झाडाझुडपांमध्ये खितपत पडलेला आहे.
स्मारकाचं काम पूर्णत्वास जाईल, ते कधी जाईल माहीत नाही, पण तोपर्यंत आपल्या या राजाचा इतिहास या अशा कचरा कुंडीतून तरी मोकळा करावा असं जर या एखाद्या संघटनेला वाटलं तर खरं तर या संघटनांना संभाजी महाराजांचं नाव लावण्याचा अधिकार राहील असं म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news18 Lokmat, Ratnagiri.